अभिनेत्री सुरुची गेले काही दिवस सतत चर्चेत आहे. गेल्या महिन्यात अभिनेता पियुष रानडे सोबत लग्न करून तिने सर्वांनाच आश्चर्याचा मोठा धक्का दिला होता. आता अभिनेत्रीने पुन्हा एकदा चाहत्यांसाठी नववर्षानिमित्त गुड न्यूज दिली आहे. का रे दुरावा या मालिकेतून लोकप्रिय झाल्यावर अभिनेत्री सुरुची तब्बल आठ वर्षांनी झी मराठीवर परत येत आहे. सोशल मीडियावर स्टोरी शेअर करत तिने आपल्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिलेली आहे. सुरुची झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी मध्ये खलनायिकेची भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो सोशल मीडियावर भरपूर व्हायरल होत आहे. प्रोमोमध्ये सुरुची वेगळ्याच लुकमध्ये दिसत असून नेत्राच्या संपूर्ण कुटुंबाला मारून टाकण्यासाठी ती तेथे आल्याचं म्हणत आहे. त्यामुळे सुरुची नक्की कोणत्या भूमिकेत पाहायला मिळेल याची प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत नुकतंच अद्वैतला रुपालीचं सत्य समजलेलं आहे. तसेच रुपालीला देखील ती विरोचक असल्याची कुणकुण लागलेली पाहायला मिळते. त्यामुळे रुपालीला मदत करायला तसेच नेत्रा व तिच्या कुटुंबाचा सूड उगवायला मालिकेत सुरुचीची एंट्री होणार आहे. सहा जानेवारीच्या एपिसोडमध्ये अभिनेत्री सुरुचीची मालिकेत एंट्री होईल. मालिकेत आता ती नेत्राला त्रास देणाऱ्या खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. सुरुची शेवटची छोट्या बायकोची मोठी स्वप्न या मालिकेत दिसली होती. याशिवाय सुजय टिळक सोबतची का रे दुरावा ही तिची मालिका सुपरहिट झालेली. तिने साकारलेली अदिती ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात ताजी आहे. त्यानंतर ती अंजली या मालिकेत दिसली. विशेष म्हणजे या मालिके दरम्यान तिचे आणि पियुष रानडेचे सूर जुळलेले आहेत.